हाय, हॅलो, नमस्ते. Welcome to Filmy Darpan. Bigg Boss Marathi season 5 आणि आज होता 5वा एपिसोड. आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलेला आहे भरपूर राडा या घरामध्ये झालेला आहे. आणि मला तुम्हाला विचारायचं आहे की ही जान्हवी किल्लेकर हिचं नाव तुम्ही आधी ऐकलंय का कुठे? म्हणजे कुठल्या तरी एका सिरियलमध्ये ही होती जान्हवी किल्लेकर, परंतु तिचं नाव तुम्ही ऐकलेलं आहे का? किंवा तो वैभव चव्हाण याचं नाव ऐकलेलं आहे का? मी तरी हिचं नाव ऐकलं नव्हतं. हा तिचा चेहरा ओळखीचा होता, कुठल्या तरी सिरियलमध्ये ती होती, marathi सिरियलमध्ये. आणि परंतु ही जान्हवी किल्लेकर सरळ सरळ चॅलेंज देते आर्याला की तू या घरामध्ये किती दिवस राहते ते मी बघते, Bigg Bossच्या घरात किती दिवस राहते ते बघते मी. आणि ही जान्हवी किल्लेकर वर्षाताईंना त्रास देण्याचा प्रयत्न करतीये. कोण आहे ही जान्हवी किल्लेकर? आणि वर्षाताईंच्या समोर उभं राहण्याची तरी तिची ताकद आहे का? <laughs> आणि चॅलेंज करतीये ही, स्वतःचं तिचं काय अस्तित्व आहे जेव्हा दुसऱ्यांना चॅलेंज करतीये? आणि हा वैभव चव्हाण तर इतका धट्टाकट्टा हा मुलगा आणि धमक्या देतोय वर्षाताईंना. आणि तू तू वगैरे म्हणतोय तो वर्षाताईंना, वर्षा उसगावकरांना. आणि कुठल्या बॉडी लँग्वेजमध्ये, कुठल्या याच्यामध्ये तो बोलतोय ते पाहिलंय का तुम्ही? हां, इतक्या सिनियर आणि वर्षाताई खूप रिस्पेक्टेडपणे बोलतात सगळ्यांशी, आणि हे दोघंही जण इतक्या उर्मटपणे वागलेत त्यांच्याशी. अगदी वर्षाताईंना जे झोपण्याची जागा होती ती सुद्धा त्यांना झोपताना सुद्धा नीट झोपू देत नाहीयेत हे लोकं. आणि ही जान्हवी तिथे जाऊन मला इथे झोपायचं म्हणते आणि वर्षाताईंना अगदी रस्त्याच्या इथे रस्त्यात झोपायला लावलं त्यांनी. म्हणजे हिची खरंच ती आहे का लेवल जान्हवी किल्लेकरची? कुणाशी बोलतेय ती हे तरी तिला कळतंय का? तर हा असा आजचा एपिसोड झालेला आहे. कोण कुठून हे लोकं येतात, अगदी एखादी एक दोन सिरियल करतात आणि यांना असं वाटतं की आम्ही खूप मोठे झालेलो आहोत आणि एका सिनियर माणसाशी अशा पद्धतीने वागतात, अशा पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न करतात. हे सगळं चुकीचं चाललेलं आहे. आणि या Bigg Bossच्या या ज्या लोकांना, उर्मट लोकांना प्रेक्षकांनी त्यांची जागा दाखवण्याची गरज आहे. चला तर मग बोलूया आजच्या एपिसोडबद्दल. तर सुरुवातीलाच आपण पाहिलं निक्की जी आहे ती अरबाजला भरवतीये. निक्कीला तेच काम आहे या घरामध्ये, अरबाजला भरवण्याचं. जे काल आर्या जी बोलली की जो कपलचा जो त्यांचा ड्रामा चाललेला आहे आणि त्याच्याबद्दल ती खूप काय काय निक्की म्हणत होती, हे असं बोलतीये वगैरे, ते दिसतंय प्रेक्षकांना की कसला ड्रामा हिचा चाललेला आहे.
त्याच्यानंतर आपण पाहिलं की जान्हवी आणि निक्की वगैरे जे आहे तर त्या काहीतरी साफसफाई चाललेली आहे. खुर्चीवर टॉवेल कोणी टाकला म्हणून जान्हवी ओरडतीये आणि इथं हे शूज कुणाचे आहेत त्यामुळं पण ती जान्हवी ओरडत आहे. आणि सूरजचे शूज आहेत म्हणून त्याला बोलून आणते आणि इथं शूज वगैरे ठेवलेत म्हणून सांगते. आणि सूरज सांगतो की हे शूज माझे नाही आहेत, तरीसुद्धा तिला काही समजत नाही आहे त्या जान्हवीला. आणि सूरजने इतक्या वेळा सांगून पण परत तिला म्हणते की तू मला बोलतोयस का वगैरे. सूरज शेवटी सांगतो की ज्याचे जे शूज आहेत ना त्याला सांग हे शूज माझे नाही आहेत. आणि सूरज आता बोलायला शिकलेला आहे. आपण पाहिलं काल जेव्हा बिग बॉसने त्याला चांगला सपोर्ट दिलेला आहे तेव्हा सूरज आता त्यांनी त्याचं जो गेम आहे तो स्टार्ट केलेला आहे. आणि हा सूरज मला वाटतं या सगळ्यांना भारी पडणार आहे आणि खरंच त्याने भारी पडावं असं मला वाटतं. हा अरबाज वैभव जे खूप असे काय म्हणतात ना ढिंग्या मारतायत ते, त्यांचं ते उतरवायला पाहिजे सगळं या सूरजने असं मला वाटतं. त्यानंतर आपण पाहिलं की अभिजितला एक भांडी घासायला एक माणूस हवा आहे, कारण सूरज दोन्ही वेळेसची भांडी घासतोय, त्यामुळं त्यांना एका वेळेस दुसरा एक माणूस पाहिजे. तर तो आर्याला विचारतो तू भांडी घासतेस का? त्यावरती आर्या जी आहे ती सांगते की मी किचनच्या ड्युटीमध्ये आहे स्वयंपाक करण्याच्या आणि त्यामुळं मी नाही घासणार भांडी, असं मी नाही करणार. तर आणि नंतर जान्हवी म्हणते की सकाळी जे कालच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की आर्या सारखी सारखी विचारते की मी करते काम, तर ती जान्हवी जी आहे तिला इग्नोर करते आणि काहीच करू देत नाही तिला. आणि आता म्हणते की आता काहीच काम नाही वगैरे. बरोबर तिने म्हणजे आर्याला तिच्या किचनच्या ड्युटीमध्ये काही करू दिलं नाही आणि आता तिला असं दिसताना दिसतं की आर्या काहीच काम करत नाही. आणि याच्यावरून त्या दोघींची जी जुमते म्हणजे अगदीच आरेरावी जी आपल्याला पिक्चरमधली मारामारी जी आहे ती तिलासुद्धा लाजवेल अशी यांची ही भांडणं चाललेली आहे तिथे. आणि जान्हवी जी आहे ती सुरुवातीला आर्याला ढकलते आणि त्या दोघींची खूप अशी बाचाबाची नाही पण ढकलाढकली होते. खरं तर हे अलाउड नाही आहे Bigg Boss मध्ये आणि बिग बॉसने याच्यावरती का आक्षेप घेतला नाही हे मला पण नाही समजलं, कारण हे अलाउड नाही आहे. अक्षरशः जान्हवीने आर्यावरती हात उचलला, आर्याने पण नंतर तिच्यावरती उचलला आणि याच्यावरती बिग बॉसने काहीतरी ॲक्शन घ्यायला हवी होती. इथे जान्हवी चॅलेंज करतेय आर्याला की तू या बिग बॉसच्या घरामध्ये किती दिवस राहते ते मी पाहते. ही कोण पाहणारी जान्हवी? आणि सारखं सारखं ती नॉमिनेशनचं पण काढते की नॉमिनेशनच्या वेळेस अरबाजच्या मागे लागलेली वगैरे, पण अरबाज कोण आहे हिचा? म्हणजे तुमचा ग्रुप आहे म्हणजे काय अरबाजवरती तुमचे काय हक्क आहे की काय? म्हणजे जान्हवी आणि ती निक्की या दोघींचा हक्क आहे वैभव आणि अरबाजवरती, आणि बाकीचे मग त्यांना फक्त नॉमिनेशन्ससाठी मागे लागतात वगैरे असं. या दोघी तरी काय करतायत वेगळं? अरबाजला आणि वैभवला यांनी पकडलं आहे कारण नॉमिनेशनसाठी मधनं वाचण्यासाठीच तर पकडलेलं आहे.
त्यानंतर निक्की आणि जान्हवीचं एक कम्युनिकेशन दाखवलेलं आहे छोटंसं. त्याच्यामध्ये त्या अभिजितला डबल ढोलकी असं म्हणतायत, कारण अभिजित पण चाचपडत होता की बाबा कुठल्या ग्रुपमध्ये जाऊ, कारण नवीन ग्रुप कुठला फॉर्म झालेला नव्हता आणि फक्त अरबाजचाच ग्रुप होता, त्यामुळं अभिजित थोडा चाचपडत होता. परंतु आता अभिजित त्यांच्यामध्ये राहणार नाही असं मला वाटतंय आणि हे म्हणतात की तो डबल ढोलकी आहे. त्यानंतर आर्या आणि अंकिता बोलताना आपण पाहिलं की इथे अंकिता जी आहे कोकण हार्टेड गर्ल, ती रडतीये, कारण तिने शेवटी भांडे घासायला कोणीतरी पाहिजे, मग अंकिताने भांडे घासायला तयार झाली होती आणि अंकिता ती म्हणते की मी घरी कधीच भांडे घासत नाही, कारण तिला ते ट्रॉमा आहे त्याचा आणि त्यामुळं तिला रडायला येते आणि ती आर्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करते की जिथे भांडण आहे तिथनं आपण लांब व्हायचं, शांत राहायचं, तुझं एज आहे त्यामुळं तू तुझ्या मुद्द्यावरती स्टँड घेते वगैरे ते सगळं बरोबर आहे, परंतु भांडणापासून लांब राहायचं असं अंकिता आर्याला सांगते. आता हा छोटा पुढारी जो घनश्याम आहे तो खरंच पुढारी आहे, राजकारणात जाण्यासारखाच तो माणूस आहे. कारण <laughs> निक्की जो आहे, निक्की त्याला विचारते की तुला असं वाटतं का मी तुला इम्पॉर्टंट देत नाही वगैरे असं काय. तर घनश्याम बघा त्याच्यावरती काय म्हणतो की मला या घरामध्ये तीनच माणसं माझ्या हक्काची वाटतात, ती म्हणजे अरबाज, वैभव आणि जान्हवी आणि निक्की, हे चारच माणसं त्याला जवळची वाटतात असं घनश्याम म्हणतोय बरं का. म्हणजे खरंच हा राजकारणात जाण्याचा सारखाच आहे. म्हणजे इकडून पण बोलतो तिकडून पण बोलतो. आपण पाहिलं पॅडी बरोबर पण बोलतो तो आणि DP दादांबरोबर पण बोलतो आणि इकडे या अरबाज आणि निक्कीला सुद्धा त्याने गुंडाळण्याचा प्रयत्न करतोय. आता या सीझनमध्ये Bigg Boss सुद्धा बोलायला लागलेत आणि Bigg Boss सुद्धा मध्ये थोडंसं कम्युनिकेशन करतायत. म्हणजे आर्याला जेव्हा आर्या म्हणते माझा नवरदेव, तेव्हा Bigg Boss सुद्धा तिला सांगतात की तुझ्या भावना माझ्यापर्यंत पोहोचत नाही कारण तू इंग्लिशमध्ये बोलतेस म्हणून. परत इकडे जान्हवीला सुद्धा खुश करतात Bigg Boss की तू छान दिसतेस म्हणून. म्हणजे Bigg Boss सुद्धा चेंज झालेत बरं का. म्हणजे जसे हे contestant season by season change होत गेलेत तसे Bigg Boss सुद्धा चेंज होत गेलेत असं वाटायला लागले. त्यानंतर आपण पाहिलं किचनमध्ये आज थोडं छान एन्जॉय करत होत्या varsha usgaonkar, डान्स करत होत्या चिमणी उडाली भुरभुर, आणि त्यांचा माईक विसरतो आणि त्या पटकन जाऊन मग माईक घेऊन येतात आणि छान घनश्याम पण एन्जॉय करताना आपल्याला दिसतोय. सगळेजण तिथं डान्स करताना दिसतायत, वर्षा मॅडम डान्स करतायत, बाकीचे एन्जॉय करतायत. आणि varsha usgaonkar ज्या आहेत, मी सारखं त्यांचं नाव घेते, पण त्यांच्या एजच्या मानाने खरं आपण पाहिलं तर त्या खूप गोष्टी लाईटली घेत आहेत. कारण जर आपण पाहिलं एजेड लोकं जे आहेत त्या गोष्टी धरून बसतात किंवा रडारड होते किंवा काहीतरी हे होते, पण वर्षाताईंनी ही गोष्ट खूप लाईटली घेतलेली आहे, स्पोर्टिंगली त्यांनी घेतलेली आहे, त्या स्पोर्टिंगली खेळतायत.
आणि त्या एक जिद्द घेऊन या कार्यक्रमामध्ये आलेल्या आहेत आणि त्यांची ती जिद्द पूर्ण व्हावी असं मला वाटतं. आणि ही निक्की जी आहे ना, ही वर्षांच्या मागे इतकी हात धुवून लागलेली आहे, म्हणजे त्यांना सारखंच ती टार्गेट आणि टॉन्टिंग करतीये. 100 वेळा माईक विसरता वगैरे वगैरे आणि स्वतःची नजर काळी असेल तर खूप काय काय ते बोलते, अगदी जमुरे जमुरे काय काय बोलत होती. म्हणजे वर्षाताई काय तिच्या एजच्या नाही आहे, तिला अशा पद्धतीने जी बोलतीये <laughs> तिचं हसायला पण येतं मला खरं तर निक्कीचं, की काय लेवलची तिची मॅच्युरिटी आहे, इमॅच्युअर आहे खूप. पण वर्षाताई पण तिला अगदीच भेटलेल्या आहेत. शेर को सव्वा शेर म्हणतात ना, तसं भेटलेल्या आहेत. त्यासुद्धा तिचा एकसुद्धा शब्द सोडत नाही, तिला बरोबर बोलतात. दुसऱ्या सांगेत तत्वज्ञान, ब्रह्मज्ञान, स्वतः कोरडे पाषाण वगैरे असं खूप तिला, आणि स्वतःची नजर काळी असेल तर तेच दिसणार. आणि खूप वर्षाताई तिला भरपूर सुनावतात, पण ती काय म्हणतात ना, निर्लज्ज माणसाला कितीही बोललं तरी त्याला काहीच वाटत नाही, तसं आहे ते निक्कीचं, निक्की तांबोळीचं. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम कहना. <chuckles> आणि हे गाणं वर्षा गुणगुणत असतात. छेडो बेकार की बातें, त्याच्यावरती अभिजितसुद्धा त्यांना सूर देतो. आणि अभिजितसुद्धा आता आपल्याला असं दिसतंय की वर्षा मॅडमच्या साईडनी तो वेगळा ग्रुप करण्याच्या प्रयत्नांमध्ये आहेत. त्यानंतर आपण पाहिलं की निक्की आणि पुरुषोत्तम, निक्की त्यांच्याशी बोलतीये की वर्षाताईंबद्दल की मी त्यांना हेट नाही करत, पण मी त्यांच्याशी फ्रेंडशिप पण नाही करू शकत, कारण ते ॲक्सेप्टच नाही करत. तर काय ॲक्सेप्ट करायचं वर्षाताईंनी की त्यांचं मन काळं आहे, त्या सडका बटाटा आहेत किंवा त्या काळ्या मनाच्या मॅम आहेत वगैरे, हे ॲक्सेप्ट करायचं का वर्षा मॅडमने? म्हणजे ही जे बोलेल ते सगळं ॲक्सेप्ट करायचं. आणि ती म्हणते मी सगळं ॲक्सेप्ट केलं. तू ॲक्सेप्ट केलं कारण तू तसं खरोखरच करतीयस. आणि म्हणजे त्यांना सुपेरियर कॉम्प्लेक्स आहे वगैरे. आणि अरबाज आणि वैभवला माझे भक्त म्हणतात, आहेतच ना ते भक्त तिचे. आणि या गोष्टीला कोणीच इन्कार करू शकणार नाहीत की ते दोघंजण तिचे भक्त आहेत. एक वेळेस मी अरबाजचं तरी समजू शकते बाबा की तो काहीतरी तिच्याबरोबर राहून गेम खेळतोय, पण या वैभवचं तर खरंच काही कळत नाही, तो कशाला त्यांच्यामध्ये घुटमळतोय खरंच कळत नाही. कारण त्याचा स्वतःचा गेम खराब झालेला आहे, त्याची इमेज खराब झालेली आहे. कारण यांचं स्वतःचा काहीतरी गेम तरी दिसतोय अरबाज निक्कीचा, परंतु वैभव आणि ही जान्हवी दोघेही त्यांच्या पंखाखाली येण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना स्वतःचं काहीही व्यक्तिमत्व दिसत नाहीये. आता इकडे अभिजित सावंत, अंकिता, डीपी दादा वगैरे हे सगळेजण बसून चर्चा करतायत आणि अभिजितला आर्यावरती बिलकुल ट्रस्ट नाहीये. त्याचं म्हणणं आहे की ती इकडे येऊ शकते तर पुन्हा तिकडे पण जाऊ शकते. तिला जर आपला मुद्दा काही पटला नाही तर ती पुन्हा तिकडे जाऊ शकते असं अभिजितला वाटतंय. परंतु मला खरंच तसं वाटत नाही आर्याबद्दल, कारण आर्याला स्वतःचं काहीतरी मत आहे असं दिसतंय, परंतु अभिजित सावंतला तिच्यावरती ट्रस्ट नाहीये.
आणि अंकिता म्हणते की या सीझनमध्ये जर निक्कीने जर ट्रॉफी उचलली ना तर डीपी दादा म्हणतात की कोणाचीच इच्छा होणार नाही Bigg Boss मध्ये येण्याची. आणि खरंच आहे, जर निक्कीसारखी मुलगी जर ही ट्रॉफी जर घेऊन गेली तर Bigg Boss कार्यक्रम हा जो आहे तो कोणीही पाहणार नाही, कारण इथे कोणीही जिंकू शकतं असं वाटेल. परंतु खरंच निक्कीसारखी मुलगी हा शो नाही जिंकणार, ती हा शो रन करू शकते, जिंकू शकत नाही. त्यानंतर आपण पाहिलं की झोपण्यावरनं सुद्धा त्या वर्षाताईंशी भांडणं केलेले आहेत या लोकांनी. म्हणजे ही जी जान्हवी आहे तिला लाईमलाईटमध्ये यायचंय, कॅमेरामध्ये यायचंय आणि का म्हणून यायचंय? स्वतःची चांगली काहीतरी गुण दाखवा आणि या ना कॅमेराच्या समोर. तुम्ही आर्टिस्ट आहात, कलाकार आहात, ॲक्टर आहात, करा ना काहीतरी चांगल्या गोष्टी आणि या ना कॅमेरासमोर, लोकांना थोडं जिंका ना म्हणा त्यांची. हे कसले चाळे करून मन जे कॅमेरासमोर येण्याचा प्रयत्न चाललाय जान्हवी मॅडमचा, जान्हवी किल्लेकर. काय चाललंय, तुम्ही त्या वर्षा मॅडमला त्रास देताय? आता झोपताना सुद्धा या जान्हवीला स्वतःचा बेड मिळालेला आहे, तिला एकटीलाच बेडवरती झोपू शकते आणि वर्षा मॅडमच्या इथं येऊन म्हणते की मला या माझ्या फ्रेंड्सबरोबर झोपायचं आहे आणि त्यांना जागा देत नाही तिथं झोपायला. त्यांची ऑलरेडी तिथं जागा ठरलेली होती, 2 दिवस त्या तिथे झोपलेल्या आहेत आणि इथे येऊन ही जान्हवी त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करते आणि वर्षा ताईंना शेवटी हार मानायला लागली आणि त्यांना साईडला तिकडनं झोपायला लागलं, जिथनं सगळे लोकं त्यांच्या बेडवरनं पाय देऊन जात आहेत, रस्त्यावरती त्यांना झोपायला लागलं आणि बाकीचे लोकं त्यांना समजावत आहेत वर्षा मॅडमला, या निखिला आणि यांना समजवायला पाहिजे. तो निखिल वर्षा मॅडमला समजवायला येतोय की तुम्ही असं हे करा वगैरे. मला निखिल थोडासा डबल ढोलकी वाटतो, इकडनं पण बोलतो थोडा, तिकडनं पण बोलतो, कोणाशीच वाईट व्हायचं नाहीये, भांडणामध्ये यायचं नाहीये, असा हा थोडा डबल ढोलकी जर इथे कोणी असेल तर निखिल दिसतोय. त्यानंतर आपण पाहिलं की जान्हवी, अभिजीत आणि यांची सगळी चर्चा चाललेली आहे आणि जान्हवी म्हणते की मी मुद्दाम त्यांना थोडा त्रास दिला, थोडी छेड काढली वर्षा मॅडमची आणि मी लेवल क्रॉस करून नाही बोलले असं ती म्हणतीये बरं का. आता याच्यामध्ये कुठली अजून तिची लेवल अजून दिसायची राहिलेली आहे. आता सकाळच्या डान्सनंतर आर्याला असं वाटतंय की बाबा वर्षाताईंशी हे लोकं इतकं वाईट वागतायत तरी वर्षाताई त्यांच्याबरोबर डान्स करतायत वगैरे आणि त्यामुळं आर्या अंकिताला म्हणते की मला नाही आवडत असं या लोकांनी वागलेलं, परंतु तरी वर्षाताई म्हणजे सिनियर लोकं त्यांच्याशी का असं चांगलं वागतात. त्यावरती अंकिता तिला खरंच समजावून सांगते की जसं म्हणतात की रात गई बात गई, परंतु इथे तसं करून चालणार नाहीये, परंतु त्या गोष्टी धरून पण जमणार नाहीये, कारण त्यांना ते सोडून देऊन त्या गोष्टी पुढे चालवावं लागणार आहे. त्यानंतर आपण पाहिलं की इरिनाला जे आहे ते पुरणपोळ्या पण येत आहेत बरं का. <chuckles> वर्षा म्हणते तुला बनवता येतात? हो, ती म्हणते माझ्या स्टाईलने मला येतात बनवता. माझ्या स्टाईलने म्हणजे तुमच्या इकडे बनवतात का? तर इरिना म्हणते की नाही नाही, इथे म्हणजे तिचे स्वतः म्हणजे साखर घालून वगैरे. तर बघा या इरिनाची खरंच तिचे एक एक पैलू आपल्यासमोर येत आहेत की ती एकादशीचं व्रत करते, आता पुरणपोळी पण करते. म्हणजे marathi लोकांमध्ये ज्या गोष्टी दिसत नाहीयेत, marathi मुलींना तिथे पुरणपोळी येत नसेल, पण या इरिनाला पुरणपोळी बनवता येते.
त्यानंतर ही निक्की जी आहे ना, ती सगळ्या मुलांना स्वतःच्या असे हाताखालचे समजते असं वाटतं. त्या सूरजला पण म्हणते, चल ना माझा हा मेकअपचा बॉक्स घेऊन वॉशरूममध्ये. त्यावेळेस सूरज तिला म्हणतो की नाही मी येणार. बघा म्हणजे कसं आहे, मुलांनी सुद्धा स्वतःचं हे ठेवून राहायला पाहिजे. त्या जागी अरबाज असता तर लगेच उचलून निघून गेला असता, चला चला मी येतो म्हणून. परंतु सूरजने इन्कार केला, त्यांनी नाही म्हटलं. आणि वर्षाताई पण म्हटलं की तू चांगलं केलं, पर्सनल कामं नाही करायची कुणाशी, छान बोललास. नंतरच्या सीनमध्ये आपण पाहिलं की इरिना आणि वर्षा मॅडम बोलतायत, परंतु इरिना चुकून बेडवरती बसलेली आहे आणि तिला ते लक्षात आल्यानंतर तिची रिॲक्शन जी अशी होती की त्या रिॲक्शनवरनं वर्षा मॅडम पण खूप घाबरल्या की त्यांना वाटलं की माझ्या डोक्यावरती किडा वगैरे पडलेला आहे की काय. आणि तो एक फनी मोमेंट झाला, कारण इरिना जी आहे ती बेडवरती बसल्यामुळे तिची रिॲक्शन होती आणि वर्षा मॅडमला असं वाटलं की त्यांच्या डोक्यावरतीच किडा पडलाय. त्यानंतर सगळेजण गप्पा मारताना बघून Bigg Bossला सुद्धा वाटलं की हे यांची पिकनिक अजून संपली की नाहीये. Bigg Boss म्हणतात की अभिजित, तुमची पिकनिक संपलेली असेल तर आपण कामाचं बोलूया का? आणि सगळ्यांना डायनिंग रूममध्ये बोलवतात. अभिजितला Bigg Boss जे सांगतायत की लवकर योग्य ते स्थान पकडा. म्हणजे अभिजित असं चाचपडतो, इकडे जाऊ का तिकडे जाऊ, कोणाला पकडू? तेच Bigg Boss त्याला सांगतात की योग्य स्थान पकडा. आणि Bigg Boss सगळ्यांना आज शिक्षा देत आहेत, कारण सगळेजण नियमांचं उल्लंघन करतायत. कोणी माईक लावत नाहीये, तर कोणी बेडवरती बसतंय चुकून, आणि मेन म्हणजे marathi भाषेचा वापर करत नाहीयेत. तर या सगळ्या नियमांचं उल्लंघन केल्यामुळं Bigg Boss एक मोठी शिक्षा देत आहेत की कॅप्टन होण्याचा जो बहुमान आहे तो काढून घेतलेला आहे. त्यामुळे या आठवड्यात कोणालाही इम्युनिटी मिळणार नाहीये. आणि हे ऐकल्यानंतर निक्की लगेच सुरू करते, माईक विसरा, बेडवर झोपा, आणि कोणाला तर वर्षा ताईंना. म्हणजे बाकीचे कोणीच चुका करत नाहीत, फक्त वर्षाताईच चुका करतात असं तिचं म्हणणं आहे. आणि चाटा सगळे त्यांची, ही कसली हिची भाषा चाटा. आणि अंकिता त्याच्यावरती म्हणते ही पण हिंदीतच बोलतीये ना, अरबाजला सांगते. आणि एकाची चूक नाहीये, सगळ्यांनीच चुका केलेल्या आहेत. आणि अभिजित सुद्धा म्हणतो की सगळ्यांच्या चुका आहेत. पॅडी पण म्हणतो एक चूक आणि 10 चुका सेमच आहेत, कारण शेवटी चूक ही चूकच असते. आणि या निक्कीची भाषा बघा, चाटायचे का चाटा त्यांचे सगळे वगैरे. आणि वर्षा मॅडम खरंच मग आपल्या प्रेक्षकांना ते म्हणतात की ही मगरूर मुलगी, चाटायचं वगैरे काय हिची भाषा. आणि आपण इथे पाहिलं की भांडणामध्ये तो वैभव चव्हाण जो आहे तो वर्षाताईंवरती उचकतोय आणि म्हणतो येड्यासारखं नाही करायचं, वर्षाताईंना म्हणतोय हं, येड्यासारखं नाही करायचं. आणि मग वर्षाताई म्हणतात धमकी देतोय का तुम्हाला, मी बोललं तर तुम्हाला सुचायचं पण नाही असं म्हणतोय. म्हणजे बघा याची भाषा. इथं अरबाज आणि त्या निक्की समोर याची बोबडी वळते, याला बोलायला सुद्धा येत नाही त्यांच्यासमोर, आणि इथं वर्षाताईंवरती बोलतोय, त्यांना धमकी देतोय.
आणि ही निक्की वर्षाताईंना म्हणते की बॅग भरा, तुमची बॅग भरा. म्हणजे वर्षाताईंच्या आधी हिचीच बॅग भरावी लागणार आहे. प्रेक्षकांनी वर्षाताईंच्या आधी हिचीच बॅग भरायला लावायला पाहिजे, हे प्रेक्षकांनी लक्षात ठेवा. आणि नंतर आपण पाहिलं की पुरुषोत्तम दादा जे आहेत ते वर्षाताईंना म्हणतात की तुम्ही तरी शांत बसा. कारण काय आहे, निक्कीसारख्या मुलीच्या नादी कितीही लागलं तरी पण ते कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच राहणार आहे, ते कधीच सरळ होणार नाही. त्यामुळे शहाण्या माणसानेच थोडं शांत राहिलेलं चांगलं. तर असा हा आजचा एपिसोड झालेला आहे. 4 दिवस आपण पाहतोय फक्त निक्की आणि वर्षाताई यांची भांडणं आहेत. आज जान्हवी आणि आर्या दोघींची पण भांडणं झालेली आहेत. तर हे 4 जणांचा जो एक ग्रुप झालेला आहे, जान्हवी, निक्की, अरबाज आणि वैभव, तर हा एक उद्धट लोकांचा ग्रुप एक झालेला आहे. आणि दुसरीकडे आता अभिजित सावंत, वर्षा मॅडम, नंतर अंकिता, पॅडी आणि सूरज यांचा एक वेगळा ग्रुप होऊ पाहतोय. तर नक्कीच यांचा मोठा ग्रुप व्हायला हवा आणि या चौघांचा एक ग्रुप झालेला आहे. हे उद्धट लोकांचा जो ग्रुप आहे तो लवकरात लवकर या घराच्या बाहेर पडायला पाहिजे. तर प्रेक्षकांनी याची काळजी घ्या की आपल्याला चांगल्या गोष्टी या कार्यक्रमामध्ये बघायच्या आहेत. फक्त भांडण एके भांडण नाही, तर खूप चांगल्या गोष्टी बघण्यासारख्या असतात. आणि भांडण जरी झालं तरी काहीतरी लॉजिकल भांडणं असतात. उगीचच या निक्कीसारखं नुसतंच उठून सुटून भांडत बसायचं असं आपल्याला पाहण्यात खरंच काही इंटरेस्ट नाही आहे. त्यामुळं प्रेक्षकांनी व्यवस्थित वोटिंग करा, योग्य माणसाला वोटिंग करा. नमस्कार, धन्यवाद.